नाही नाही थांबा. खरोखर एक उल्लेखनीय कार्य सरांच्या हातून होत आहे. आम्ही सर्वजण वाशिमकर वाशिमवरून महाराष्ट्र दर्शनासाठी जात असताना आम्हाला प्रवासाच्या दरम्यान अजित सर भेटले. सायकलवर प्रवास करत होते. सायकलवर प्रवास करत असताना आम्ही त्यांना सायकलवरच्या प्रवासाचं कारण विचारलं, सहज गाडी थांबवून. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी बाराशे किलोमीटर सायकलनं भारत पाकिस्तानच्या सीमेवरील सैनिकांना सलाम ठोकण्यासाठी व त्यांचं समर्थन करण्यासाठी, जे देशसेवा ते सैनिक आपल्या भारताची करतात त्यांना समर्थन देण्यासाठी आणि सलाम करण्यासाठी भारताच्या सीमेवर जात आहे. खरोखर त्यांच्या या समर्थ या कार्याला आमच्या वाशिमकरातर्फे समर्थन देतो आणि त्यांच्या या कार्याला सलाम ठोकतो. जय हिंद,
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
जय हिंद.
वंदे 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 भारत माता की भारत माता की भारत माता की.
मातरम, वंदे मातरम. जय जय जय.
धन्यवाद.